नाही नाही, एक बॉल एक पाहिजे अजून. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आणखी एका एका नवीन व्हिडिओमध्ये शिमग्याच्या. तर चला तर आता चाललं खाली, जिथे पालखीला रूप दिलं जाईल, पालखी सजवली जाईल. पालखी कशी सजवतात ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. त्यानंतर पहाटेचा होम लागेल, संध्याकाळी दुसरे उद्या म्हणजे उद्या पहाटे सकाळी होम लागेल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या संध्याकाळी palkhi नाचवली जाईल. तर ही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहेत. तर चला आता चाललो आता खाली. नेमकं यावर्षी आमच्या भावकीत मान आहे, तर खाली चाललो आहे, ज्या घरात मान आहे भावकीमध्ये तिथे. तर चला आता जाऊया आणि तुम्हाला दाखवतो पालखीला रूप नक्की कसं दिलं जातं. तर फिफ्टी पर्सेंट आता पालखी सजवून झालेली आहे. आता लायटिंगचं काम पण कंप्लीट झालेलं आहे. यावर्षी न्यू ॲडिशन आहे <laughs> लायटिंग. तर पूर्ण पालखी सजून झाल्यानंतर तुम्हाला एक दाखवतो पूर्ण पालखी कशी दिसते.
एक बाजू घे, हीच बाजू घे पहिली. बरोबर, ते वायरी सगळ्या झाकल्या गेल्या बघ.
पालखी सजलेली आहे. तर मंडळी आता पालखी सजवून झालेली आहे आणि आता चाललो आहे आम्ही होळी लावायला. एक गावातली होळी लागेल आणि पहाटे सकाळी होम लागेल. तर जस्ट थोडंसं घरी गेलो होतो फ्रेश होण्यासाठी आणि आता परत चाललो आहे, भाज्या वाजतोय समथिंग, तुम्हाला आवाज पण येत असेल. तर चला आता जातोय आपल्या गावची होळी लावायला आणि तुम्हाला सुद्धा दाखवतो ती मजा मस्ती.
व्हिडिओ नाही येणार. काय म्हणतो?
काटे बघायला पाहिजे आपल्या, जरा फिरायला पाहिजे बोटने.
हे बघ, घे त्यांच्याकडनं. बघ वाजते काय बाबू कडक. काय करशील या पोराला. मंडळी आता आलोय होळी लावून, आपल्या गावची होळी, गावातील होळी. आता सकाळी पहाटे होम लागेल. आता गा जस्ट जेवायला घरी आलोय, जेवून जाणार. आणि आता मस्त क्रिकेटचे सामने आहेत, मस्तपैकी क्रिकेट खेळणार आणि तिथूनच पालखी घेऊन वरती जाणार होमावरती. दुपारी रात्री एक दोन वाजता वगैरे, दोन दीड वाजता. आणि ते जंगलातनं जायची मजा एक वेगळी आहे, तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि सकाळी पहाटे होम लागतो, तिथेसुद्धा खूप मजा येते, पालखी नाचायला मिळते छान. असं सकाळी चार वाजता होम लागतो, खूप भारी वाटतं. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच, त्यामुळे ही व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघून जा. तर चला आता जेवतो पटकन आणि जातो खाली क्रिकेट खेळायला. आता सुरुवात झाली क्रिकेटच्या सामन्यांना आणि हा पहिल्याच बॉलर गडी गारात विकेट. फुल धमाल मस्ती चालू आहे आणि आम्ही पहिल्याच हारलेलो आहे.
कोटी गेलो पाण्यात गाईज.
हम्म गाईज ही मॅच हारणार आहात तुम्ही. ही मॅच
काय झाला बोलायचा?
आता तुम्ही हारणार आहात, तुम्हाला हादरा लागलेला आहे.
आता आमच्या आता मनस सिक्स मारणार आहे बघा बघा.
हा. गेला अरे नाही. अशा प्रकारे एक ओव्हर समाप्त, तिसऱ्या ओव्हरला सुरुवात.
आता दिल्ली सरकार आले.
एक बॉल एक रन आणि थोडासा व्यत्यय, गाडी आलेली आहे आणि अं, हार हारणारी मॅच जिंकलेली आहे. हा नाही नाही, एक बॉल एक पाहिजे अजून. अ! अ! आमची बॉलिंग झालेली आहे आणि आम्हाला आता टार्गेट दिलेला आहे पंचवीसचा. बघूया चार ओव्हरमध्ये पंचवीस. हा पहिला बॉल, ओहो डॉट, एक बॉल झिरो. एवढा पुढे नको जाऊ, मागून थांब. हो
आपल्याला स्टोरी टाकायची आहे.
जोश आलेला आहे. चल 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 चल,
छोट्या बॅट्समॅनच्या वरनं.
शॉर्ट आहे, चल चल. निखिल, कसं वाटतं हारल्याबद्दल?
लय भारी वाटतंय.
हारलात तुम्ही एकदम. वाटलेलं तुमची टीम तगडी आहे, पण काय तुम्ही हा- बाहेर गेलेले आहेत.
मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी कुठं आहे?
ती नाही अजून आलेली नाही, घाटात आहे, घाटात आहे.
मनोदादा मनोदादा सूर मारे.
आम्ही जिंकलेलो आता डायरेक्ट फायनलला. चला toss. Bowling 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 bowling. तर मंडळी आता काय फायनल आम्ही जिंकलेलो आहे आणि आता निघालोय पालखी घेऊन देवळाकडे. सारखा फुटेज नको खाऊ रे साईडले. चला आता निघालोय सानेवरती आणि अ, तिथेच लागणार आहे आपला पहाटेचा होम.
त्याच्याकरता तुला बाय इथं पहिला भेटत प्रथम इथं भेटण्यासाठी जो हा चौत्रा बांधले आहे, चौत्र्यावर बसलेली आहे ती त्याच्या तिच्या स्थानावर, तर अगदी सगळ्या रयतेला ज्याने जो बांधलाय त्याला अगदी सु अगदी सुखाची संभाषी खोटं नाटक दुर्पार कशी शहरात सव्वाशे देशील आणि आपला नारळ देतोय पहिला प्रथम हा मानाचा हा मान्य करून घेशील असा अर्ज करतो. अर्ज मान ऐकण्यासाठी इथे येते गावाचा रखवालदार आहेस तू, त्याच्याकरता तुला पहिला मान तिथं तू घेतो. त्याच पद्धतीने अगदी सुखी सगळ्या रयतेला देव, लहान मोठा कोणी जरी असला त्याला सुख संपदा दे आणि हा नारळ मी पाण्याचा वेळा देतो वा तुला मान्य करून घे.
महादेव.
तो नारळ कशा
आता निघाले जुन्या वाटेने, म्हणजेच पालखीच्या वाटेने सगळेजण. थोडासा चढ आहे. असे आम्ही सगळेजण चाललोय जंगलाच्या वाटेने, पालखीच्या वाटेने. आणि आज फक्त सानू पण जागी आहे आमच्यासोबत. <laughs> आणि सानू पण येते आज होमावरती.
दरवेळेस येते
दरवेळेस कुठे,
येते.
आज दोन वर्ष नव्हती, झोपलेली घरात.
नाही, गेल्या वर्षी पण होती.
त्याकडे सगळ्यांना दाटच जंगल आहे आणि त्या वाटेने मस्तपैकी चंद्र पण निघालेला आहे. पौर्णिमा आहे आज. मस्तपैकी आम्ही चाललोय होमावरती. आता आलेलो आम्ही मंदिरामध्ये. ते मंदिरामध्ये आता नारळ वगैरे दिला जाईल आणि तिथून नंतर आता सानेवरती पालखी जाईल आणि तिथे होम लागेल. आता वाजलेच रात्रीचे दोन. दोन वाजता आम्ही असे घनदाट असे जंगलातनं फिरतोय. शिमग्याला हीच मजा असते. तर आमच्या मंदिरामध्ये पालखी येईल, नारळ दिला जाईल पालखीला आणि नंतर मग सानेवर पालखी जाईल.
सत्तेची मांडे कुठं काम करून घोड्यावर स्वार दिले. आज तुझा पहिला शिमग्याचा दिवस, ती रईत ही ती पालखीत बसले, रईत तिच्या पाठीवर आहे. ते इथं इथे जो फळामध्ये नारळ तुला तुला बाय पाण्याचा विडा तारकाला पान करून बाळ तुला नारळ ठेवला मान्य करून घे. मुला माणसात गुरा ढोरा सुखाचा सांभाळ कर. मानकरी नवीन जरी असला जुना असला तरी सगळ्या मानकरी सांभाळून घे. आणि काय जरी खोटा काय कोणाचा असला तर तिकडे तिकडे दूरपार कर. सत्तेची मालकी चव ताकात नऊ नाकात राख आणि सगळ्या रयतेला सुखपती दे असा अर्ज करतो. अर्ज
हे तांदूळ टाकू नका, हातात घ्या, तांदूळ टाकू नका.
पालखी आता सानेवरती आलेली आहे आणि इथे आता होम सजवला जाईल. इथे आता होम सजवला जाईल. हा होम बघताय तुम्ही समोर. आणि थोड्याच वेळात म्हणजे एक चार साडेचारच्या दरम्यान होम लागला जाईल.
पेटू दे, हा थोडं जरा पेटू दे.
तर मंडळी सकाळी होमावरनं घरी आलो आणि छान असं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, होम लागलेला आहे, पालखी मस्तपैकी नाचवलेली आहे आणि आता साना भरल्या जातात. साना भरून पालखी गावामध्ये येईल आणि आज संध्याकाळी फुल मजा येणार आहे पालखी नाचवायला. तर ही व्हिडिओ तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर तात्पुरताच मी हा ब्लॉग इथेच संपवतो, कारण हा ब्लॉग खरंच खूप मोठा झालेला आहे. तर ही व्हिडिओ मी आता इथेच संपवतोय. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक करायला विसरू नका आणि हा shimga उत्सव तुमच्या मित्रमंडळी आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच काहीतरी shimga उत्सवाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढची व्हिडिओसुद्धा नक्की बघा आवर्जून आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये पण फुल धमाल मस्ती येणार आहे ह्या व्हिडिओसारखीच. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.